नमस्कार मंडळी, तुम्ही जर मागचा व्हिडिओ चुकवला असेल, भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे या वचनाचा खरा किस्सा काय आहे, तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे. तर आजचा व्हिडिओ आपण स्वामी समर्थ आणि इंग्रज अधिकाऱ्यांची खरी गोष्ट, एका भेटीत बदलले सारे आयुष्य, स्वामी समर्थ आणि त्यांच्या अद्भुत लीलांचा प्रभाव. स्वामी समर्थ हे अक्कलकोटचे एक सिद्धयोगी संत होते, ज्यांनी भक्तांच्या जीवनावर अनेक चमत्कार घडवले. त्यांच्या अद्भुत कृपाशक्तीमुळे भक्तांना नवे जीवन मिळाले, संकटे टळली आणि सत्याचा विजय झाला. परंतु एका इंग्रज अधिकाऱ्याची ही सत्यकथा तुम्हाला अचंबित करेल. ही गोष्ट केवळ भक्तीची नाही, तर स्वामी समर्थांच्या दिव्य सामर्थ्यांची खरी साक्ष आहे. इंग्रज अधिकारी कोण होता? ही घटना ब्रिटिश राजवटीच्या काळातील आहे. त्या काळात इंग्रज अधिकारी भारतीय संतांना अंधश्रद्धेच्या नजरेने पाहत असत. या गोष्टीतील हा इंग्रज अधिकारी अत्यंत गर्विष्ठ होता आणि तो भारतीय साधू संतांना फसवे, ढोंगीगिरी आणि अज्ञानी मानत असे. एका स्थानिक अधिकाऱ्याने त्याला स्वामी समर्थांच्या दिव्य शक्तीबद्दल सांगितले, पण त्याने विश्वास ठेवला नाही आणि त्याला म्हणाला, माझ्यासमोर त्या साधूला आण, मी त्याला खरी कसोटी लावतो. तो स्वामी समर्थांना भेटण्याचा निर्णय घेतो, पण त्याच्या मनात श्रद्धा नव्हती, फक्त परीक्षा घेण्याची वृत्ती होती. स्वामी समर्थ तेव्हा अक्कलकोट येथे भक्तांना दर्शन देत होते. इंग्रज अधिकारी थोडा रुबाबात, अहंकाराने आणि अविश्वासाने तेथे पोहोचला. त्याने काहीशा तुच्छतेने स्वामी समर्थांकडे पाहिले आणि मनात विचार केला, हा एक साधू भारतीय साधू आहे, यात काही विशेष नाही. पण अचानक स्वामी समर्थांनी त्याच्याकडे पाहिले आणि हसून म्हणाले, तुम्हाला वाटते का मी कोण आहे? इंग्रज अधिकारी चक्रावून गेला. त्याने कोणालाही काहीही विचारले नव्हते, पण तरीही स्वामींनी त्याच्या मनातला प्रश्न ओळखला. स्वामी समर्थांनी त्याला दिलेला धडा बघा. इंग्रज अधिकाऱ्याला अजूनही विश्वास बसत नव्हता. त्याने गर्वाने विचारले, तुम्ही स्वतःला सिद्ध पुरुष म्हणवता का? काही चमत्कार करून दाखवा मला. स्वामी समर्थ हसले आणि शांत स्वरात म्हणाले, तुम्ही इथे आला आहात, पण तुम्हाला आठवतंय का काल रात्री तुम्ही काय स्वप्नात पाहिलं होतं? इंग्रज अधिकारी दचकला. त्याच्या मनात काल रात्री पाहिलेले एक विचित्र स्वप्न स्पष्ट आठवले. त्या स्वप्नात त्याला एक मोठा समुद्र दिसला आणि तो समुद्रात बुडत होता. त्या क्षणी एक महात्मा त्याला वाचवायला आले आणि त्यांनी त्याला सुरक्षित किनाऱ्यावर आणले. त्या इंग्रज अधिकाऱ्याने हे स्वप्न कोणालाही सांगितले नव्हते.
पण स्वामी समर्थांनी त्याच्या डोळ्यात बघून संपूर्ण स्वप्न सांगितले त्याला. तुम्ही बुडत होतात, पण मीच तुम्हाला वाचवलं होतं. हे ऐकताच इंग्रज अधिकारी हादरून गेला. स्वामी समर्थांनी त्याला पुढे सांगितले, तुम्ही कितीही बलवान, शक्तिमान आणि श्रीमंत असा, पण तुमचं आयुष्य ईश्वराच्या हातात आहे. अहंकाराने काहीही जिंकता येत नाही. शेवटी भक्ती आणि श्रद्धाच तुमचं रक्षण करेल. हे ऐकताच इंग्रज अधिकाऱ्याचा अहंकार चुरडला गेला. तो स्वामी समर्थांच्या चरणी नतमस्तक झाला. माझ्या जीवनात मी आजपर्यंत कोणालाही न मानता फक्त शक्तीवर भर दिला, पण आज मी प्रथमच कोणासमोर तरी नतमस्तक झालो आहे. या घटनेनंतर तो अधिकारी स्वामी समर्थांचा भक्त बनला. त्याने भारतीय संतांचा अपमान न करण्याची शपथ घेतली आणि स्वामी समर्थांच्या शिकवणींना मान देऊ लागला. या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळते? ही सत्य घटना आपल्याला तीन मोठे जीवन संदेश देते. ते कोणते बघा. पहिला जीवन संदेश, अहंकाराचा नाश हा अनिवार्य आहे. कितीही मोठी सत्ता असली तरी परमेश्वराच्या इच्छेविरुद्ध कोणीही जाऊ शकत नाही. दुसरा जीवन संदेश म्हणजे श्रद्धा ठेवली की अनपेक्षित गोष्टी घडतात. भलेही आपल्याला डोळ्यांना दिसत नसेल, पण श्रद्धेच्या शक्तीने आयुष्य बदलू शकते. तिसरा मोठा जीवन संदेश म्हणजे भारतीय संत केवळ शब्दांनी नव्हे तर कृतींनी शिकवतात. इंग्रज अधिकाऱ्यांसारखे अनेक लोक आधी श्रद्धाहीन असतात, पण सत्यशोधकांनी अनुभव घेतल्यानंतरच त्यांचा दृष्टिकोन बदलतो. आता आपण आजच्या जीवनात या गोष्टीचा उपयोग कसा करावा ते जाणून घेऊयात. तर अहंकाराला बाजूला ठेवून विनम्रता स्वीकारा. संकटाच्या वेळी श्रद्धा आणि आत्मविश्वास ठेवा. आपण कितीही मोठे असलो तरी निसर्ग आणि ईश्वराच्या शक्तीपुढे नम्र राहणे गरजेचे आहे. तर मंडळी, स्वामी समर्थांची ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, ग्रुपमध्ये शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.